आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. 20 लाख राज्य सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांच्यासाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी आम्ही आज घेऊन आलेलो आहोत. मागील बऱ्याच दिवसापासून आठवा वेतन आयोग कधी लागेल या संदर्भातले बरेच प्रश्न, बऱ्याच कमेंट आमच्या यूट्यूब चॅनलला प्राप्त होत होत्या आणि आठवा वेतन आयोगासंदर्भात एक अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट देण्यासंदर्भातला आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय ती महत्त्वाची अपडेट आहे, त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. राज्य सरकारी कर्मचारी आणि केंद्रीय कर्मचारी यांना सध्या सातवा वेतन आयोग लागू आहे, परंतु 2026 पासनं आठवा वेतन आयोग लागणार आहे. परंतु त्यासाठी आठवा वेतन आयोगासंदर्भातली समिती गठीत होणं अपेक्षित आहे आणि याच आठवा वेतन आयोगासंदर्भात लोकसभेमध्ये एका तारांकित प्रश्नाचं उत्तर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिलेलं आहे. तर त्यासाठी जो प्रश्न विचारण्यात आलेला आहे तो सोमवारी 17 मार्च रोजी विचारण्यात आलेला आहे. तो प्रश्न ज्यांनी विचारला ते आहेत मिस कंगना रणावत आणि श्रीमती सजदा अहमद. या दोघांनी या आठवा वेतन आयोगासंदर्भातला तो प्रश्न लोकसभेमध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना विचारला आणि तो म्हणजे पहिला प्रश्न हा होता की केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी केंद्र शासन आठवा वेतन आयोग लागू करणार आहे का आणि लागू करणार असेल तर त्या संदर्भातली कमिटी असेल किंवा त्याच्या शिफारसी शासनाकडे प्राप्त झाल्या आहेत का, सोबतच किती कर्मचाऱ्यांना या आठवा वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे, असे हे प्रश्न लोकसभेमध्ये तारांकित प्रश्नाच्या अनुषंगानं विचारण्यात आलेले होते. आणि त्याचं उत्तर देताना निर्मला सीतारामन यांनी असं सांगितलेलं आहे की केंद्र शासनानं केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तो कधी लागू होईल किंवा त्या संदर्भातली समिती कधी गठीत करण्यात येईल याचं उत्तर देताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की काही काळ त्यासाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे. म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी, केंद्रीय कर्मचारी यांना जे अपेक्षित होतं की मार्च महिन्यामध्ये या संदर्भातली समिती गठीत होणं, परंतु ती समिती गठीत होण्यासाठी अजून काही काळ वाट पाहावा लागणार आहे आणि ही समिती गठीत झाल्यानंतर या समितीचं कार्य सुरू होईल आणि ते कार्य सुरू झाल्यानंतर जेव्हा ही समिती आपला रिपोर्ट केंद्र शासनाकडे सादर करेल त्यानंतर त्याला मंत्रिमंडळाची मंजुरी मिळेल आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं आठवा वेतन आयोग लागू होणार आहे. त्यामुळे निश्चितच आठवा वेतन आयोगाची जर आपण वाट पाहत असाल तर निश्चितच आपल्या सर्वांना अजून काही काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर त्यानंतर राज्याची समिती बसेल आणि ती समिती अभ्यास करेल आणि त्यानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू केला जाईल. त्यामुळे आठवा वेतन आयोगासाठी आपल्याला अजून बरीच प्रतीक्षा निश्चितच करावी लागणार आहे असं आपल्याला या प्रश्नाच्या उत्तराच्या अनुषंगानं म्हणता येणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं काही मत असेल तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.